कुसुमताई मधुभाऊंना समजवत असते की असं नका वागू, तुम्हाला त्रास होईल म्हणून. पण इथे मधुभाऊ काहीच ऐकायला तयार नसतात. कुसुम त्यांना सांगत असते की हे तुमचं पिंड नाही आहे, तुम्ही असे वागत नाहीत, असे वागताय म्हणूनच तुम्हाला त्रास होतो आहे. तर ते म्हणतात नाही, मी माझ्या मुलीसाठी हे असं कठोर वागणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडून हे सगळ्या गोष्टी sayali ऐकत असते. sayali पण मधुभाऊंकडे येते आणि त्यांना विनवणी करते की तुम्हाला हवं तसं मी वागेन, पण तुम्ही असं वागू नका, असा स्वतःला त्रास करून घेऊ नका म्हणून. arjun जोशी वकिलांबद्दलच विचार करत असतो. तो म्हणतो की तो मुद्दामून माझ्यावर सूड घेण्याचा प्रयत्न करतो. इथे चैतन्य पण त्याला सांगत असतो तो असा कसा करू शकतो म्हणून, तो ही केस अशी कशी घेतोय आणि तो मधुभाऊंना कशी काय मदत करेल, तो मधुभाऊंना मदत करेल का त्यांना जेलमध्ये टाकेल, हाच दोघंजणं विचार करत असतात आणि ही गोष्टी कशी थांबवायचं हेच माहीत नाही. इथे arjun म्हणतो मी काय NOCवर साईन करणार नाही. चैतन्य म्हणतो बरोबर आहे, तो वकील काही बरोबर नाही आहे आणि तो मधुभाऊंची केस लढतोय म्हणजेच तो त्यांना जेलमध्ये कायमचा टाकून देईल, हे योग्य नाही आहे. इथे दुसरीकडे sayali मधुभाऊंकडे येते आणि त्यांची माफी मागते. त्यांना सांगते तुम्हाला हवं तसं मी वागेन, पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही चला आणि दोन घास खाऊन घ्या. इथे मधुभाऊ तिच्यावर रागवलेलेच असतात आणि ते अर्जुनला शिव्या घालत असतात. तेव्हा sayali म्हणते ते वाईट नाही आहेत, ते खरं सोनं आहे, त्यांनी माझ्याबरोबर काहीही गैरवर्तन केलं नाही आहे, आम्ही 1.5 वर्ष एकमेकांबरोबर होतो पण त्यांनी कधीही काहीही चुकीचं वागले नाही आहेत. इथे हे ऐकून मधुभाऊंना राग येतो आणि ते रागातच सायलीला बोलतात. घरी इकडे सगळेजण नाश्ता करायला बसतात आणि इथे तन्वी सगळ्यांची काळजी घेत असते. तेवढ्यातच तिकडे arjun आणि चैतन्यही येतात आणि टेबलाच्या इकडे बसतात. इथे sayali हे बघून लगेचच अर्जुनसाठी कॉफी आणायला जाते आणि कॉफी घेऊन येते आणि ती अर्जुनसमोर ठेवते. अर्जुनला ते आवडत नसतं की इथे तन्वी सगळ्या गोष्टी मॅनेज करते आणि ती कशाला घेऊन येते कॉफी. arjun विमलताईला म्हणतो की मी विमलताई म्हटलं होतं ना की मला कॉफी नको आहे, मी सोडली आहे कॉफी म्हणून. तर इथे तन्वी म्हणते अरे मी बनवली आहे, तुला हवी तशी स्ट्रॉंग कॉफी, आणि तू विमलताईवर कशाला चिडतोयस, मी बनवली आहे, एकदा पिऊन तर बघ. इकडे सगळेजणच त्याला म्हणतात हो, चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवण्याऐवजी खऱ्या माणसांवर विश्वास ठेवायला हवा करून. इथे तन्वी जबरदस्ती त्याला कॉफी पाजत असते. एक सिप तर घे, एक सिप तर घे करत त्याच्याजवळ घेऊन जाते. इथे चैतन्य पण म्हणतो की अर्जुनला नाही प्यायचे ना, मग जबरदस्ती का करते म्हणून. पण तन्वी थोडी ना ऐकणारी, ती जबरदस्ती त्याला एक सिप घे, एक सिप घे करून त्याच्या तोंडाजवळ घेऊन जाते आणि arjun ते कप बाजूला करतो आणि तो कप फुटतो. इकडे सगळेजणच अर्जुनला दोष देत असतात की त्याचं वागणं चुकीचं आहे म्हणून, कसा तन्वीला तो त्रास देतोय आणि चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवला होता त्यांनी. इथे arjun आणि चैतन्य तिथून निघून जातात.
दुसरीकडे इकडे sayali, तिचं भान हरपलेलं असतं. ती काय करते हे तिलासुद्धा कळत नसतं. कधीतरी कपड्यांची घडी करते, कधीतरी कुकर लावायला जाते, कधीतरी तांब्या ठेवलेला बाहेर आतमध्ये घेऊन जाते, काहीतरी वेड्यासारखंच वागत असते. तिचं भानच नसतं कोणत्याही कामात. इथे कुसुमताई म्हणते तिला की तू काय करतेस, तुला तरी कळतंय का? तुझं भान हरपलं आहे तुझं, तुला समजत नाही आहे तू काय वागतेस. आणि तेवढ्यातच arjun तिकडे येतो आणि म्हणतो मधुभाऊ. sayali अर्जुनला बघते, arjun सायलीला बघतो आणि ते एकमेकांकडे बघत असतात. arjun बघतो की सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र आहे आणि तो खूप आनंद होतो तिला. इथे sayali पण खूप आनंद होतो, पण तिला मधुभाऊंच्या सांगण्यानुसार ती आतमध्ये निघून जाते आणि किचनच्या एका भिंतीच्या आड लपते. इथे अर्जुनला कळतं ते. arjun तिच्याकडेच बघत असतो आणि आनंदी होतो, तिलासुद्धा आनंद होतो. कुसुमताईला हे कळतं की त्या दोघांचा एकमेकांवर खूप प्रेम आहे. arjun सायलीच्या दिशेने बघतोय हे बघून मधुभाऊ त्याच्याकडे येतात आणि म्हणतात तुला काय हवं आहे, तू इथं कशाला आलायस? तेव्हा arjun मधुभाऊंना रिक्वेस्ट करतो की NOCवर मी साईन करीन, पण तुम्ही जोशी वकिलांना घेऊ नका, ते चुकीचे आहेत, ते माझ्यावर मुद्दामून बदला घेण्यासाठी ही केस लढत आहेत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात मला तुझ्याकडनं हे सगळं जाणून घ्यायची गरज नाही आहे, तू कसा चुकीचा होतास आणि तू कसला मार्ग निवडलास हे मला माहिती आहे, त्यामुळे स्वतःचं खापर दुसऱ्यावर फोडू नकोस आणि मी जो निवडला आहे वकील तो मला यातनं निर्दोष सोडेल म्हणून. पण इथे arjun सांगतो तुम्ही चुकीचा विचार करताय, तो असा करणार नाही आहे म्हणून. इथे सायलीला सुद्धा ती गोष्ट पटती आहे. तो मुद्दामून जोरजोरात सायलीला ऐकायला जाईल असं बोलतोय, पण इथे sayali पण काही करू शकत नाही आहे. मधुभाऊ काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. इथे कुसुम पण मध्ये पडते आणि म्हणते मधुभाऊ असा करू नका, वकील म्हणून arjun खूप चांगला आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा मधुभाऊ आपला हे का काही सोडत आहे, तो ते म्हणतात मला हा माणूसच पटलेला नाही आहे, त्यामुळे मी याला वकील म्हणून घेऊ शकत नाही आणि जोशी वकील हे खूप चांगले आहेत आणि तेच माझी केस लढणार आहेत हे मी ठरवलं आहे म्हणून. इथे सायलीलाही माहिती असतं की मधुभाऊ कसा चुकीचा निर्णय घेतात, पण ती काय करणार, ती थांबवू शकत नाही आहे. मधुभाऊ आता कोणाचंच ऐकायला तयार नाही आहेत, ते चुकीचे निर्णय घेत चाललेत, पण इथे ते कोणाचंच ऐकायला तयार नाहीत. इथे arjun म्हणतो मी या NOCवर साईन नाही करणार, मी NOCवर तेव्हाच साईन करेन जेव्हा तुम्ही दुसरा कोणताही वकील माझ्या पुढे आणा आणि मी त्याला मदत करायलाही तयार आहे, पण जोशी वकिलांना नाही. इथे मधुभाऊ त्याच्यावर खूप चिडतात, ते म्हणतात तू निघून जा म्हणून, इकडे थांबतोस कशाला म्हणून, आणि तो जात असतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात ह्याच्यावर साईन करून जा, तर तो म्हणतो नाही, तुम्ही दुसरा कोणताही वकील करा, मी तयार आहे, पण ह्याच्यावर तेव्हाच साईन करेन जेव्हा दुसरा कोणता वकील असेल, जोशी वकील नाही. आणि तो तिथून निघतो. तेव्हा मधुभाऊ त्याला सांगतात एक बाप म्हणून मी तुला सांगतोय साईन कर. तो काही थांबत नाही. नंतर म्हणतात की परत या घरात पाऊल नको ठेवू, तू एक चांगला वकील असशील त्याच्यावर साईन कर.
arjun ऐकत नाही. शेवटी मधुभाऊ म्हणतात की sayaliच्या प्रेमाखातीर तरी साईन कर ह्याच्यावर. arjun थांबतो आणि एकदम sayali रडायला येते. इथं arjun मागे फिरतो, मधुभाऊंच्या हातातनं ते पेपर्स घेतो, एनओसीवर साईन करतो आणि मधुभाऊंना देतो आणि तिथून निघत असतो. इथे कुसुमताई पण बघून एकदम रडवेल्या होतात, पण ते काय करणार कुसुमताई पण. इथे arjun निघून जातो आणि sayali इकडे खालती बसून रडायला लागते.